नाशिक रोड परिसरामध्ये वडनेर दुमाला भागात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात निरागसचा बालकाचा जीव गेलाय. दोन वर्षीय श्रुतिक गंगाधरन याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. यापूर्वीच आयुष भगत या मुलाला बिबट्या घेऊन गेला होता. सलग दोन दुर्दैवी घटना घडल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आज वनविभागाच्या कार्यालयावर ठिय्या आंदोलन करत संताप व्यक्त केलाय. संतप्त ग्रामस्थांनी मुख्य वनरक्षक अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक बिबट्या भेट देत आपला आक्रोश मांडला. लहान मुलांचा जीव जातोय, शेतकरी वर्ग शेतात जायला घाबरतोय, पोटासाठी शेती करायची की बिबट्याला बळी द्यायचा हा प्रश्न निर्माण झालाय. जर चार दिवसांमध्ये ही कारवाई झाली नाही तर आमच्या आक्रोशाला अंत नसेल असा इशारा नागरिकांनी दिलाय. बिबट्याच्या वाढत्या हालचालींमुळे शेतकरी वर्ग शेतात काम करायलाही घाबरत आहे. शेती केली नाही तर पोट कसं भरणार? आता तरी वनविभागानं कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की विभागाकडे पिंजरे अपुरे असल्यास आम्ही स्वतः पिंजरे बनवून लावू. त्याचबरोबर केंद्रीय वनमंत्री आणि वनविभागानं या भागासाठी तातडीनं ठोस धोरणं राबवावं अशी मागणी करण्यात आली आहे. या ठिय्या आंदोलनात माजी नगरसेवक केशव पोरजे, नगरसेविका सुनीता कोठुळे, त्याचबरोबर मनोहर बोराडे, योगेश गाडेकर, जयंत गाडेकर, भैया मनियार, सुधाकर जाधव, अमित जाधव, बंटी कोरडे, संजय हंडोरे, समाधान कोठुळे, अमोल आल्हाट, माधुरी ओव्हळ यांसह पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला नाही तर आम्ही त्यांना इशारा द्यायला आलो होतो की महिन्याभरामध्ये ही दुसरी घटना घडली, तिसरी घटना घडू नये याची तुम्ही काळजी घ्या. आणि जर तिसरी घटना घडण्याची तुम्ही वाट बघत असेल तर आम्ही जो शांततेचा मोर्चा काढला होता तर पुढचा येणारा मोर्चा हा वन विभागाला परवडणारा नाही आहे. कारण विदगाव असेल, देवळाली गाव असेल, पिंपळगाव खांब, वडनेर दुमाला, दाडेगाव पाथर्डी या सर्व भाग हा शेतकरी आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर होत असतो. शेतकऱ्यांनी जर शेतातच जायचं नाही तर खायचं काय? आज मुलांना शाळेत पाठवता येत नाही, सहा वाजेनंतर मुलांना घराच्या बाहेर काढता येत नाही. आज आमच्या भागामध्ये ग्रामीण भागात अशी परिस्थिती झाली आहे की लोकं घराला पिंजरा बनवून घेत आहे, म्हणजे लोकं पिंजऱ्यात आहेत आणि बिबटे बाहेर आहेत. म्हणून हा जो वन विभागाचा भोंगळा कारभार चालू आहे की कुठल्याही प्रकारची कारवाई करती नाही. आपण फोन केल्यानंतर ते पिंजरा लावू देता आणि पिंजरा लावून काही होत नाही आहे. अक्षरशः त्या पिंजऱ्यामध्ये ज्या काही कोंबड्या लागतात, शेळ्या लागतात, त्या देखील आमचे शेतकरी बांधव आणि गावकरी करताय. मग वन विभाग करतं काय? म्हणून जी आर्टलरी सेंटरमध्ये दोन दिवसापूर्वी घटना घडली तिथं बाजूलाच केंद्रीय विद्यालय आहेत आणि केंद्रीय विद्यालयाच्याच बाजूला त्या मुलाची बॉडी सापडली. मग जर उद्या तो बिबट्या जर केंद्रीय विद्यालयामध्येच घुसला तर किती बालकांचा जीव घेईल.
हे समजून सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही पूर्ण बिबटे तिकडनं पकडणार आणि लवकरात लवकर पकडणार. आणि त्यांनी जर ते बिबटे लवकरात लवकर पकडले नाही आणि जर पुन्हा काही घटना होण्याची वाट बघितली आणि दुर्दैवाने जर काही घटना घडली तर पिंजऱ्यामध्ये येणारा जो बिबट्या आहे तो आम्ही संपूर्ण गावकरी या वन विभागाच्या कार्यालयात आणून सोडू आणि बाहेरून लॉक लावून घेऊ. त्यांनी सांगितलं की ही मागणी आम्ही पूर्वीपासूनच ठार मारण्याची नागपूरच्या ऑफिसला पाठवली आहे. लवकरात लवकर ती जर तिकडनं मागणी मंजूर झाली तर आम्ही त्या बिबट्याला ठार मारू. आणि आम्ही ती गोष्ट त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात मागितली की तुम्ही जे काही आम्हाला आता आश्वासन देणार आहात ते तुम्ही आम्हाला रायटिंगमध्ये द्या.
वो परिसर में जितना भी जो लेपर्ड से जो कॉन्फ्लिक्ट कर रहे हैं, हमने सारे के सारे लेपर्ड को हमने कैप्चर करने के लिए ऑलरेडी नियोजन किया हुआ, ऑलरेडी काम चालू है। वो जब तक वहाँ का कॉन्फ्लिक्ट करने वाले सारे लेपर्ड हम पकड़ते नहीं, तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे नहीं। इतना जो है ना वो नियोजन, क्योंकि लोगों का रोष हम समझ सकते हैं, क्योंकि ये दूसरा घटना हुआ वो एरिया में। सो जितना जो लोगों का आपका रोष है, आपको जो दुख है, उससे ज़्यादा दुख हमको भी हुआ है। इसीलिए हमने उसका जितना भी जो वहाँ कॉन्फ्लिक्ट एनिमल्स है उसको हमने पूरा पूरा कैप्चर करने के लिए ऑलरेडी हमारा जो सीनियर से बात करके परमिशन लिया हुआ है। उसका पूरा जब तक वो कैप्चर नहीं होता है तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे नहीं।
जो पहली घटना हुई थी उस टाइम आपने क्या कार्रवाई की थी वहाँ पे?
उस टाइम में ऑलरेडी हमने तीन लेपर्ड पकड़ा हुआ है। वो लेपर्ड तीनों हमारे टीटीसी में है, सो उसको अभी कभी हमने छोड़ा नहीं है, वो हमारा ही कब्जे में है। और जैसे उसका बाद में जो एक घटना हुआ है, ये भी जो एनिमल अभी जो कौन सा है करके हमको इमेज भी हमने को मिला हुआ है। इसके अलावा और जो भी एनिमल्स वहाँ मिलेंगे वो सारे के सारे एनिमल को हमने स्कैन करके कॉन्फ्लिक्ट एनिमल को सारे हम उठाएंगे। नहीं, वो उनका लेवल पे वो टाइम लेते रहते हैं, क्योंकि वो तो उसका टाइम लगता है। बट उससे नहीं, जो सस्पेक्टेड एनिमल था तीन में से एक एनिमल है, इसीलिए हमने छोड़ा नहीं है। तीनों को तीनों एनिमल हमारे पास रखा हुआ है। जो हमको आपका रिपोर्ट का ज़रूरत इसीलिए लगता है, उसमें से तीन में से कौन सा है उसमें एक्चुअल कल्प्रिट, उसको पकड़ के बाकी लोगों को छोड़ने के लिए हमने ये डिसीजन लिया। जो तीनों को तीनों पकड़ा वो तीनों नहीं छोड़ा हमने, छोड़ने के लिए भी हमने अभी तक डिसीजन लिया भी नहीं है, सो लेने वाले भी नहीं है। ये परिस्थिति में वो वो रिपोर्ट आना नहीं आना हमारे लिए आज के दिन में कोई इतना ज़्यादा प्रस्तुत नहीं है। नहीं, वो जो भी सारे जो कैप्चर करने का हिसाब से रहते हैं, कैप्चर नहीं होते तो उसका नेक्स्ट जो स्टेप जो रहता है उसका एलिमिनेशन का रहता है उसका।
vedh news साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.